किंवा सतरा संवर्गात भरती होते, या भरतीमध्ये आपल्याला का स्थान नाही किंवा का डावललं जातं? आज मूठभर लोक एक ॲफिडेविट करतात किंवा एक याचिका दाखल करतात, त्यांचं या भरतीशी काही घेणं देणं नव्हतं. तो समाज सुसज्ज आहे, सुसज्ज आहे, त्यांच्याकडे सगळ्या गाड्या गाड्या बंगले सगळे आहेत, पण तो मूठभर समाज आपल्या लोकांच्या नोकऱ्या हिसकावून घेण्यासाठी आज संपूर्ण तेरा जिल्ह्यातील त्या लोकांनी भरती थांबवली. आपल्याला कोणाला दुखवायची नाही, तुम्हाला पण नोकऱ्या भेटतील, आम्हाला पण भेटतील, अशा ज्या गोष्टी केल्या पाहिजेत त्या आपण सर्वांनी केल्या पाहिजेत. नाही काय काय तर आपण काय केलं पाहिजे की या भरतीसाठी आज आपण या ठिकाणी एक तास आपण थांबणार आहोत. आपण जास्त कोणालाही त्रास दिला नाही, बसवाल्यांना त्रास दिला नाही, ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्सवाल्यांना कोणाला त्रास दिला नाही, पण आमचा जो हट्ट आहे किंवा आमचा जो हक्क आहे तो आम्हाला कुठेतरी मिळावा आणि शासनाला समजायला पाहिजे किंवा शासन दरबारी आपला आवाज गेला पाहिजे. त्या खरोखर त्यांना गरज आहे, या लोकांना शिक्षकांची गरज आहे. आज पहिलीचा मुलगा असेल, चौथीचा असेल, आठवीचा असेल, या ठिकाणी एक शिक्षक चार चार वर्गांना शिकवतो, एक शिक्षक चार चार पाच पाच वर्गांना शिकवतो. तर मला सांगा, पूर्वी एक शिक्षक एक वर्गाला शिकवायचा, त्याचे पण नाकी नऊ यायचे. आता आम्ही लहान असताना आम्हाला माहिती आहे, त्याचे पण नाकी नऊ यायचे. तर आज या ठिकाणी पाच पाच वर्ग एक शिक्षक शिकवतो, मग त्याला किती त्रास होत असेल, त्याला रात्री झोप तरी लागत असेल का त्या शिक्षकाला? आज एक तलाठी पाच पाच सहा सहा सजा सांभाळतो. सजा म्हणजे तलाठी ऑफिसर जे असतात, जसे आज कासा असेल, सोनाळी असेल, वाघाडी असेल, इकडे बोरबाड असेल, वेशी असेल, या सर्वांच्या पंचक्रोशीतला एक तलाठी सांभाळतो. त्या माणसाला कसा त्याच्या डोक्यावर ताण येत असेल, दबाव येत असेल, त्याचा पण आपण विचार केला पाहिजे. आज ग्रामसेवक ग्रामसेवक तीन तीन ग्रामपंचायती सांभाळतो, तर तो आपण विचार केला पाहिजे. म्हणजे कुठेतरी त्यांच्यावरही प्रेशर आहे आणि आपल्या समाजात शिकलेला तरुण तरुण ते पण आज प्रेशरमध्ये आहे. आज मला जर नोकरी मिळाली नाही, आता मागच्या मागच्या वर्षी काही मुलं प्रेशरमध्ये ऑफिस झाले, मला त्यांचं नाव नाही माहिती, पण अशी जी संवेदनशील आपल्या समाजात गोष्ट घडते ती घडायला नको. आज डॉक्टर झालेले आहेत, इंजिनियर झालेले आहेत, ॲडव्होकेट झालेले आहेत.